आज आहे ना नवरात्रीचा पाचवा दिवस आणि मी खूपच हॅपी अशी होते, कारण आज मला आहे ना दोन मोठ्या ऑर्डर आणि दोन छोट्या ऑर्डर अशा टोटल चार ऑर्डर होत्या. नवरात्रीचा आत्तापर्यंत अजून एकही दिवस असा नाही की मला ऑर्डर नाही ताई, मी खूप खुश आहे. पहिली ऑर्डर मी काही शूट केलेली नाही आहे, तर आता ही तुम्हाला दुसरी ऑर्डर मी दाखवते. संध्याकाळच्या वेळेसच मला तीन ऑर्डर आलेल्या होत्या राहिलेल्या आणि एक होती ती सकाळी आलेली होती. तर पहिले मी ना इथे पलीकडे वरईचा भात लावून घेतलेला आहे कुकरला, तो झालेला आहे, गॅस बंद करून दिलेला आहे आणि इकडं जो आहे ना तो आलू रस्सा करत आहे मी. त्यानंतर आता पॅकिंग करायला घेतलेली आहे. तर आता नवरात्रीमध्ये जर मला म्हटलं ना तर वरईचा भात म्हणजेच भगर आणि आलू रस्स्याच्या ज्या ऑर्डर आहे ते जास्त आहे, त्याबरोबर सुकी सब्जी पण आपल्याला ऑर्डर येत आहे. म्हणजे जेवढे मी पदार्थ ठेवले आहे सात, त्यातला असा एकही पदार्थ नाही ज्याची मला ऑर्डर येत नाही आहे. तर एकीकडे इथे पहा कुकरमध्ये ना वरईचा भात म्हणजेच भगर बनवून घेतली, तर ती देखील आता आहे ना कंटेनरमध्ये मी भरून घेते. क्वांटिटी म्हटलं ना तर कमीत कमी आहे ना समोरच्याचं पोट तरी भरलं पाहिजे. जर समोरच्याने आपल्याकडे आलू रस्सा आणि भगर ऑर्डर केलेली आहे त्याचं पोट भरेल एवढं तरी आपण द्यायचं आहे. क्वांटिटी तर द्यायचीच आहे, पण त्याबरोबर क्वालिटी देखील मॅटर करतं की तुम्ही कसं बनवता त्यानुसार तुमच्या ऑर्डर ठरत असतात की तुमचं म्हणजे चांगलं होतं किंवा काय होतं त्यानुसार तुम्हाला ऑर्डर येत असतात. जर समोरच्याला कस्टमरला एकदा आवडलं तर त्याची परत आपल्याला रिपीटेड डबल ऑर्डर येत असते. ठीक आहे, तर अशा मला भरपूर कस्टमरच्या डबल डबल टिबल टिबल, एका कस्टमरची तर डायरेक्ट चौथी पाचवी ऑर्डर अशा आलेल्या आहे नवरात्रीमध्ये. त्यामुळे इथे पहा आता हे झालेलं आहे. त्यानंतर इथे पॅकिंग करून चिकटपट्टी टेप लावून घेतलेला आहे. पॅकिंग देखील मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे करायची. आणि पलीकडे जो आहे ना तो आलू रस्सा पॅक करून घेतलेला आहे एकदम. आता आपल्याला हे पेपर बॅगमध्ये भरून घ्यायचं आहे आणि चिकटपट्टीने परत आपल्याला पॅक करायचं. त्याआधी ह्यामध्ये आपण नोट्स देखील टाकणार आहोत. ही होती आजची माझी दुसरी ऑर्डर. खाली गेले पटकन आणि पॅकिंग मी देऊन आलेली आहे. त्यानंतर इथे आता आहे ना मला तिसरी ऑर्डर आलेली आहे, जी की खूप मोठी होती, त्याच्यामुळे मिस्टरांना पॅक करायला लावली ऑर्डर. तर इथे पहा साबुदाणा वडे, त्यानंतर पलीकडे जे आहे ना ते खिचडी आहे, एकीकडे आपला आलू रस्सा देखील तयार आहे आणि भगर देखील तयार आहे. त्यानंतर इथे नोट्स देखील आपण ह्यात पॅकिंगसाठी टाकणार आहोत. अशा प्रकारे मी नोट्स देत असते. त्यानंतर रात्री साडेदहा वाजता मला लाटची ऑर्डर आली, जी होती की चौथी ऑर्डर, ती देखील पटापट तयार करून पॅक करून दिली.